सावरती आलाप लाव, आलाप. हा लाव हा. <laughs> फुसको हा म्हणता. फुसको काय? <laughs> हा इथे लागतो हा. थांब थांब, इथे इथे आला हा. मोठ्या ना, मोठ्याने. तर मंडळी आता धो धो पाऊस लागलो आणि भाई काका इलेले, ते म्हणत होते की मासे उतारतात. मग जीजी काका आणि भाई काका चलत गेले आहेत. मी आणि पप्पा आम्ही दोघे जण आता गाडीन जातो बाईकने. का आला? हे बघा आमचे बुवा सगळ्या तयारीनिशी होय आता उभे असतात. अरे बघा हो जरा. हा हे बघा काय काय घालून सगळं आता फॉरेनर जातात ना शिकार एक तसे खत. हा यो बघा एक, दोन, तीन. ए ओम शेंडी मारे एकदा बघू. एक बारीक सारीक बारीक सारीक लागता.
अरे बसलो राजा बोला. एक पण तरी वर. नाही, पाणी पाणी कमी झाला, कमी झाला बाबू, कमी झाला.
असत असत बारीक सारीक होत.
कोणतरी शेंडी मारतो आता खाली पायरी गेल्यानंतर.
मोबाईल ठेवा.
अरे बाबू नदीत.
काय हो या बारक्या
किती गावले?
खोल बघू, खोल ना.
काकान काढला.
ये ना, ये ना कंपनी.
नदीक.
नदीच्या नदीत चार मासे गावचे.
ती दोन होत काढा.
नदीत जावता.
येता बघ. माहिती काय आता तो तो काय हा मोठो काय आता रे? हा बाय हडे ह्याच्या मागे बघ, दोनदा खाली घे.
ते बरेच.
काय ते दिसलं रे हे.
वा बाबल्या, बाबल्या काम बरा केला.
मासा.
काय मासा? तू कोण आहे? तेडे कोण आहे रे बाबू तू?
तो तुमचो शेजारी.
प्रकाश.
झालं.
तू का?
अजून कोण येतात? बरीच आहेत मंडळी. चार चार पाच गावनात नाही आता. आणि हे बघा, जीजी काका, शंभा शाहूबाबत यो बघ, अडे एक माणूस आक्या लावून धरता. काय हा?
एकच आहे काय आता? नाही वर हे येत.
एक पिचू का? तर मंडळी, आता अंधार पडलेलो असा. मगाच दर मासे येत नाही होते, पण आता शेंगटे वगैरे येऊक लागले आहेत. ते पप्पा बसले आहेत, लाईट मारू शकत नाही तिकडे मी. आणि बॅटरी ही आहे त्या काकांची आहे, ती आता देऊन भाई काका बॅटरी घेऊन येतो दुसरी आपली. ते आता पहिल्या दादाची एकाची आहे, ती बॅटरी देतलो आणि थोडा वेळ टाइमपास करतलो आणि घराक जातलो. ह्या पिशेत हत चार, मग दाखवतोय तुमका साधारण झाले काय. बघूया खय चार गावले आहेत ते का. हातात घे माहीर, हातात घे.
एक मासो बिचारो घेऊन गेलो.
हातात घे पूर्ण हे भांड घे हातात.
डबा उचल.
डबा उचल.
योगी योगी जितो अजून हा योगी.
शिंगटे बिंगटे असतात.
बघ.
थांब अरे थांब.
माहीर हे बघ.
हले हले.
अले.
पाणी होतं.
नको नको, जितो नाही करूचो, ते झाले गेले. आता खायचे आहेत हे बघतो. हा अले वा, मन छान मन किती काय?
छान.
काय?
मी साफ करतो.
साफ करतो, ठीक आहे.
तुला काय काय?
ए थांब, हात नको घालू. माझे 10-12
माहेर पुरते झाले फक्त ना?
हो, 10-12 शेंगटे.
चल, बस झाले.
एक दोन.
काय शोधत? गुड मॉर्निंग मंडळी.
मी बोलते. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी जाय गावात, माझ्या सुट्टी आहे का.
आणि सुट्टी आहे म्हणून आम्ही गावात गेलो.
त्या म्हणून आम्ही गावात गेलो.
आणि काल काय केलं आता सांग.
आणि काल चिकन केलेला.
आणि काय धरून आणला?
मासे आणलेले.
आणि रात्री जेवल्यावरती काय करत होते आई आणि?
कंजे करत होते.
गणपती संपलो तरी करंजे?
हा.
तर गुड मॉर्निंग मंडळी. काल आम्ही दुपारनंतर इलो इकडे गावात आणि पाऊस भरपूर लागलो 4 वाजता. त्याच्यानंतर मग संध्याकाळी मासे उतारले, त्या माशांका गेलो. तुम्ही बघितलं असतात व्हिडिओत. तर मासे वगैरे पकडले थोडेफार. माहीरला आमच्या नदीचे मासे आवडतात म्हणून मासे पकडले. त्याका चिकन होय होता गावठी कोंबड्याचा तलाग, म्हणजे तलाग आणलेला आम्ही सर रात्री, ता खाल्ला. आणि आता मासे ठेवलेले आहेत फ्रीजमध्ये, ते दुपारी फस्त करतलो एक माणूस.
आणि माझं एक मासू मेले वा.
त्याचं एक मासं मेलो. तर दुपारी माहीर एकटोच खातलो, कारण आम्ही आमच्या बाजूच्या घरात म्हाळ असा, त्याला जेवूक जातलो. त्याच्यामुळे सगळं जोर आज माशांवर माहीरचोच असा आमच्या. आणि आमची म्हातारी आजी हा, ती दोघा जणां मिळान भाजून खातली हत तळ्यावर. काल पण तसाच केल्ल्यानी त्यांनी, होय ना?
हा, मी
काय करणार तू?
स्वतः मासू घेते ते दोन आणि साफ बीप करून तव्यात ठेवते, ते खात होते.
भाजून खातलं, मसाला वगैरे लावतलं की नाही?
नाही.
असोच?
हा.
शबास. बघूया कसो खाता तो माहीर. मंडळी, कसा माहिती हा, आमचो माहीरला 5-6 दिवस खंय मस्ती करूक मिळत नाही. मग तो शनिवार झालो की आमच्या गावात येता आणि तडे काय नाही काय.
आमच्या नाही.
मग?
मी माझ्या गावात येतो.
हा, आमच्या नाही.
आणि गणपती येतो आमच्याकडे. गणपती गेलो तरी पण करते.
गणपती गेलो तरी कर्ज करतात हे लोक. तू आता काय करतो बॅग वगैरे घेऊन? गाडी चालव.
ती बघा माझी गाडी.
चल जा बघू, दाखवूया काय करता. या क्रांती काकीची मशीन ती. ह्या काय मशीनवर काहीतरी करता आयो, बघूया. माहिरी भाई, घे चावी. चावीन काय करतलं काय रे बाबा? मशीनला लावतं आणि ऐताचा काय करतलं आता? लाव चल, बजाला अडकात. ह्या काय फोर व्हीलर केलं, स्टिअरिंग. कमाल आहे बाबा तुझी. कुठं चालला कुठे तू?
कोल्हापूर.
कोल्हापूरला केकरे काकांकडे. <laughs> कमाल आहे तुझी. हा, एकटोच जातं. आणि बेल्ट लावला काय?
तू बॅग असा.
बॅग म्हणजे बेल्ट, तो बेल्ट आहे तो.
नाही हो.
यो बेल्ट. <laughs> काकीन बघल्यान व्हिडिओ तर पटकावतली हा तुका, आधीच सांगतोय, माका सांगू नको.
इथे बघा, आमच्याकडे चिकूचा झाड हा.
खया चिकूचा झाड?
माहित काय?
हय रे हय, ते बघ मंडळी, हे बघा बारके बारके चिकू धरले आहेत. आणि आपल्याकडे ते हे आहे ते सांगितलं, छोटा चिमणीचा घरटा.
काय? हो मित्रांनो, बघा चिमणी त्या घरटा आताचा छोटा ह्यावर छोटा लोकांना त्रास देतत नाही की भजन बिजन असताना, म्हणून दुसरीकडे झाडावर घर बांधतात.
हा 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 हम्म. खंय बांधता?
थंय.
आणि आता खंय रावत होता?
चला मग बाय बाय. आता खंय रावता?
बघूया, दाखव.
आता थंय रावत होता, आता थंय रावता.
हा हे बघा मंडळी, घरटो असा. दरवर्षी आमच्याकडे 2 वेळा तरी पक्षी रवाक येतात, डिलिव्हरीसाठी येतात. हे मॅटर्निटी होम केलेला, प्रसूतीगृह केलेला. अंडी वगैरे घालणार, पिला वगैरे काढतात आणि मग निघान जातात, आहे ना दरवर्षी.
हा, आता पिलांका तळे बांधताना घर.
आता पिलांसाठी तडे घर बांधता.
हा.
हम्म हम्म हम्म. कमाल हा तुमची बाबानो.
हॅलो.
खंय आहेत? असत ना पक्षी वरती?
हा. ता बघ थंय बांधा.
खंय आहेत पक्षी?
ता बघ घरटा.
हा तिकडे झाडावर घरटा बांधतात.
हा.
बस आहे तो बेल्ट काढ. चल बाय बाय कर हेंका
कोल्हापुरी. बाय बाय कोल्हापुरी.
कोल्हापुरीला.
तर
तर मित्रांनो, ह्यो मगापासून एवढा बडबड बडबड करता, पण अजून काय ना आंघोळ केल्यान नाही, नाश्ता बिष्टा सगळं करून झालेला.
पण मी कोल्हापूरवरून आता आमल्याला जातो इथं.
आंघोळ कधी करतलं?
आंघोळ घरा करायला हो.
हा जा, चल आंघोळ वगैरे कर आता.
चला. पिपी.
चल पोचलं जा आता, आंघोळीक जा, चल बस झाला.
अरे खंय पोचलोय लांबा.
जा आंघोळीक जा, चल आता पोचलोच आता आंबरडला, चल.
आता गाडी तरी राहू दे.
इली कणकवली इली, चल वळव गाडी, डेपोत लाव जा. बस झाला, चल थांबव, चल थांबव, बेल्ट काढ, चल बेल्ट काढ, चला. हा चावी काढ, शबास, दे इकडे.
माझ्याकडे नाहीतर गाडी चालूच ठेव.
हा तुझ्याकडेच ठेव, चल चालू ठेवणी, चल जा आता जा.
आंघोळ वगैरे करून या, मग आपण व्हिडिओ करूया परत. हनुमान दादाकडे जाऊया म्हाळाक जेवक. मग मासे खावचे होत हय? <laughs> भाजून खातलं. हा, चल.
मी नाही.
नाही येऊचो, ठीक आहे, आम्ही जाऊन येतो. तू मासे खा मस्तपैकी. आणि आता अण्णान पण आणले ना बांगडे.
ते नाही.
ते नाही मग खायचे?
ते आपण आणलं ते.
हा, ठीक आहे, चला.
शतभुजधारी मागे पुढे स्वान गोमाता
माहीर इकडे हो आता. ए, तू शिकतो पेटी बुवांकडे? आता गाडी चालवून झाली, आता पेटी शिका गेलस. <laughs> मजा आहे तुझी. सारेगम दाखवतो अजून. उठा बुवा, उठा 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 उठा. सारेगम येता होय का?
रे ग म प ध नि सा.
चुकला. सा कुठचा आहे बघू. सा दाखव कुठचा तो.
सा रे सा.
टाकतो बुवा.
ग म प सा रे.
सावरती आलाप लाव बघू, आलाप आ लाव. हा आ ले नको, सावरती.
आता इथे लाव.
इथे आवाज लाव वरच्या सावर.
इथे आवाज लाव इथे.
इथे इथे आ हा फुसको.
फुसको म्हणता.
फुसको.
फुसको काय? हा, इथे लागतो हा.
लागता हे दाखवतलं.
थांब थांब, इथे इथे आला. हा, मोठ्या ना, मोठ्या नाही. लाव ना, भारी रे. चल आता बुवांका वाजवते. जा बस, जा, चल. शाबास, मांडी घालून बस.
तो बुवा नाही हो.
कोण? अण्णा. माहीर आला आंघोळ करून? काय करतो? ही कोण बरोबर बसली या?
माझी पणजी.
पणजी, ओके ओके. वा वा, तुझ्या तुका पणजे पिंजे बघूक गावले, नशीब हा तुझा.
आता व्हिडिओ काय नाही.
आ? कसलो?
आता.
म्हातारी बरोबर व्हिडिओ करूया कॉमेडी. हा ठीक आहे, बाय बाय करेन का. हे बघा मंडळी, काल आम्ही मासे आणलेलो. हे हेका आई येईपर्यंत साफ करीपर्यंत थार नाही होतो. हे बघा,
कुर्ली बघा.
या बघा काय ता ही किती चार माशांची आणि ह्याची दिवसभर नुसती आरड रडारड. हेका कापून होयत काय ता कुर्ली ठेव, खेकडो खेकडो.
कुर्ली.
चार मासे हत आणि ह्याची आरड. आई तिकडे म्हाळाक जेवण करूक गेलेली पप्पीकडे, ती येईपर्यंत तिका थार दिल्यान नाही. आता काय करतलं की ते ताका भाजून देतलं, कमी मीठ हे घालून देते. काय ता रवो वगैरे घालून द्या भाजून.
आणि या काय?
तू हात घालू नको रे घाणेरडे, आंघोळ केलं ना तू.
तो बुरसा तो माशामध्ये हाणू नको एका असले.
घाणेरडे बरा करता ना सगळे.
लय बुरसेपणा करता अंगात सगळी घाण. पाणी देता माका धांदा पाणी
<laughs> अंगाक लावतलो सगळं घाणेरडो.
शिरा घातलं म्हणजे अंगात.
असो ह्यो आमचो माहीर असा. आता किती खाता बघूया.
पावसा नाही हा.
आरड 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 नुसती. थांब मी देते तुला. ओके जा जा चल, पाणी घे, तिला तांब्या भरून दे. घाणेरडेपणा करू नको. ते साफ करून झालेले आहेत. तोंड बघावं याचा. आणि आईक आपल्या लावल्यान करूक. हे बघा आता तो फ्राय करून एकटोच खातलो आवडता. कोणाक दितलो?
आईक साफ केलाय, माका फ्राय करूक लाव.
हा, आईक साफ करूक लावल्यान आणि दिदाक फ्राय करूक लावल्यान. एकटाच खाणार. आम्ही वा म्हाळाक चाललो जेवक मस्त वेगळी.
आम्ही पण मला कसं ओले खाऊ. ओले खाऊ ना?
नाही चला तुम्ही खावा करून, आम्ही म्हाळाला जाऊन येतो. हा, बाय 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 कर, बाय बाय. सगळं एकदम.
आणि अजून काय घ्यायचा? बस तेवढंच ना. नाही पाहता हे पाय रुमाल मोठं लागतो ना.
तर मंडळी आता मस्तपैकी म्हाळाक जेवलो वगैरे आणि आता घराकडे येऊक निघालो. माहीर देखील इलेलो, पण तो काय घराकडसूनच जेवून गेलेलो ना, त्याच्यामुळे टाइमपासला इलेलो थोडा वेळ. आता आम्ही घरी येतो, जरा आराम करतो. पावसात निसर्ग किती छान वाटतं, अप्रतिम. तुळशीची झाडं लावलेली आहेत आपल्याकडे भरपूर.